मुलाचं आधार कार्ड काढायचं म्हटलं की अनेकांना वाटतं, अरे बापरे, बायोमेट्रिक कसं घ्यायचं? पण थांबा, 5 वर्षाखालील मुलासाठी सरकारने एक खास सोय केली आहे, ती म्हणजे बाल आधार. आज आपण अगदी सोप्या भाषेत याची संपूर्ण प्रक्रिया, लागणारे कागदपत्र आणि महत्त्वाचे नियम समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाल आधार म्हणजे हे आहे 5 वर्षाखालील मुलासाठीचे आधार कार्ड. ते निळ्या रंगाचे असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट, 5 वर्षाखालील मुलांचे कोणतेही बायोमेट्रिक, बोटाचे ठसे किंवा डोळ्याचे स्कॅन घेतले जात नाही. त्यांचे आधार कार्ड आई किंवा वडिलांच्या आधाराशी जोडलेले जाते. लक्षात ठेवा, जेव्हा मूल 5 वर्षाचं होईल आणि पुन्हा 15 वर्षाचं होईल, तेव्हा बायोमेट्रिक अपडेट करणे हे बंधनकारक असते. हे अपडेट तोपर्यंत मोफत. आता बघूया यासाठी कोणती कागदपत्र लागतात. ही यादी. 1. मुलाचा जन्माचा दाखला किंवा हॉस्पिटलने दिलेली डिस्चार्ज स्लिप चालू शकते. 2. पालकापैकी एकाचे आधार कार्ड, आई वडिलाचे कुणाचेही आधार कार्ड असणे गरजेचे आहे. पालकाच्या पत्त्याच्या पुराव्यासाठी हे आधार कार्ड पुरेसे आहे. आणि हो, फॉर्म भरण्यासाठी मोबाईल नंबर आवश्यक आहे, जो पालकाच्या आधाराशी लिंक केलेला असावा. आणि हो, ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे, पण तुम्हाला आधार केंद्रावर जावेच लागेल. अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी UIDAIच्या वेबसाईटवर जा. बुक अपॉइंटमेंट या पर्यायावर क्लिक करा. तुमचे शहर निवडून आणि फोन नंबर टाकून एका सोयीस्कर वेळ निश्चित करा. निवडलेल्या दिवशी तुमच्या मुलाला घेऊन आधार केंद्रावर जा. सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवा. केंद्रावर बाल आधाराचा फॉर्म भरा. अधिकाऱ्याकडून तुमच्या मुलाचा फोटो घेतला जाईल. 5 वर्षाखालील असल्यामुळे बायोमेट्रिक घेतले जाणार नाही. मुलांचा आधार लिंक करण्यासाठी आई किंवा वडिलांचे बायोमेट्रिक ठसे घेतले जातील. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्हाला एक पावती मिळेल, हे जपून ठेवा. बाल आधार कार्ड सुमारे 90 दिवसात तुमच्या पत्त्यावर पोस्टाने येईल किंवा तुमच्या UIDAIच्या वेबसाईटवरून ई आधार डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही होती लहान मुलांची आधार बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया. तुम्हाला जरी माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्राशी शेअर करा. सरकारी योजना आणि महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.